घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळे स्वागत आहे आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी आणि घरचा तंत्र मराठी असे दोन चॅनल तुम्हाला दोन्हीकडे जाऊन अलग अलग व्हिडिओ बघायचे आहेत आज तुम्हाला ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे वास्तू शांती आणि नारळ बांधायची एक पद्धत असते प्रत्येक जण आपलं दुकानात आपल्या घरात एक नारळ बांधतो पण नारळ बांधायची क्रिया कशी आणि नारळ कसा बांधायचा कवा बांधायचा आणि त्या नारळा तुम्हाला घरात सुख समाधानी पैसा अडका टिकून काय काय राहणार सगळ्या गोष्टी सांगणार आहे तुम्हाला मी कृपया व्हिडिओ नारळ जे जी बांधते तिने ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याचा रिजल्ट बघा तुम्हाला चाळीस दिवसात तुमच्या समोर दिसणार आहे अवघ्या चाळीस दिवसात तुम्हाला त्याचा रिजल्ट बी येणार आहे आणि तुम्हाला गुण बी येणार आहे तर नारळ बांधायचा कसा चला तुम्हाला मी सांगतो आता मित्रांनो तर काय करायचं आहे गुरुवारच्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या जी किराणा दुकानामध्ये पहिलं आपण गिरायक म्हणजे तिनं दुकान उघडलं की आपण त्याच्याकडून तीन नारळ आणायचे ना ना पाण्याचे चांगले मोठे तीन नारळ घेऊन यायचे तीन नारळ घेऊन आलं की नारळ आणतानापासून लक्षात कराय की नारळ दुकानातून आपण घेतले तेव्हापासून ती नारळ जमिनीवर टेकायचं नाही मित्रांनो एक लक्षात ठेवा कारण ह्या व्हिडिओमध्ये मी जे बारकाईने सगळं सांगणार ती तुम्ही ऐका नारळ आपल्याला जमिनीवरती कवाईत टेकायचं नाही ती पिशवी तशी जाणून आपल्याला कुर्तरी अडकून ठेवायची नाही कपाटावर कुठेतरी अशी आदर ठेवायची जमिनीचा पर्शवू द्यायचा नाही पहिलं ह्याचं पथ्य एवढंच आहे त्याचा गुण येणार नाही येणार म्हणजे तुम्ही जर जमिनीवर नारळ टेकला पूजा करता त्याचा काही उपयोग होणार नाही तुम्हाला मित्रांनो तर त्याचा असा नियमच आहे गुरुवारी तीन नारळ घेऊन यायचे त्याच्याबरोबर तुम्हाला हळद कुंकू आणि कापूर आणि अगरबत्ती त्या दिवशीच घेऊन यायचे तुम्हाला तीन गुरुवारी पूजा करायपुरतं घेऊन आला की गुरुवारी तुम्हाला संध्याकाळी पाच वाजता सहा वाजता तुमचं काम आटपल्यानंतर हातपाय तोंड देऊन एक तुम्हाला स्वच्छ एक सवा मीटरचा काळा कपडा घ्यायचा आहे आणि काळा घ्या किंवा कि लाल घ्या भगवा घ्या तसं काय कपड्याचं काही दिलेलं नाही आणि एक पाट घ्यायचा आहे पाटावर सव्वा मुठ गहू घ्यायचे आणि एक नारळ ठेवायचा आहे नारळ ठेवल्यानंतर त्याची व्यवस्थित पूजा करायची पूजा करून त्याची नारळाची शिंडी तुमच्याकडे करायची पाटावर पूर्व पश्चिम बसल्यानंतर पूर्वकडे तोंड तोंड तुमचं झालं तर तु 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 नारळाची शिंडी तुमच्या बाजूला करायची नारळ असा पूर्व पश्चिम ठेवून द्यायचा ठेवून दिल्यानंतर वास्तू नारळ म्हणून त्याची पूजा करायची वास्तू पूजा म्हणून बोलताना वास्तू वास्तू नारळ म्हणून पूजा करून हळद कुंकू होऊन त्याची व्यवस्थित पूजा करून की आरोग्य संपदा घरात लक्ष्मी ना दो अशी म्हणून त्या नारळाची पूजा करायची नवरा बायकोने दोघांनी बी करायची दोघं असले तर आणि एकटं असलं तरी एकटे करा दोघांनी तिची पूजा करून तिथंच बसून तुम्हाला एक झप करायचं आहे तर झप कोणचा आहे ओम चैतन्य वास्तुपुरुषाय नम ओम चैतन्य वास्तु देवाय नम ही जर केला तरी चालतंय ओम चैतन्य वास्तु देवाय नम ओम चैतन्य वास्तु देवाय नम असा म्हणून एकशे आठ वेळा जप करायचा आहे जप करीत असताना अधून मधून त्या नारळावर फूक मारायची दहा पंधरा जप झाल्यानंतर ओम चैतन्य वास्तुदेवाय नम ओम चैतन्य वास्तुदेवाय नमः अशी फुक मारायची दहा पंधरा मिनिटानंतर एकशे आठ वेळा जप करून घ्यायचा आहे जप केल्यानंतर तुम्हाला पूजेमध्ये थोडा गूळ आणि दूध ठेवायचं थे, तर ती पूजा झाली की तुम्हाला तिथून बाजूला यायचे पाच वाजता पूजा झाली तर संध्याकाळी आठ नऊ वाजच्या टायमाला झोपायच्या टायमाला काय करायचं की गुळ आणि आपण दूध जी पूजाला आहे त्या नारळापाशी ती तुम्हाला बाहेर गाय चिमण्या किडा मोकडा कुत्रा त्यांना बाहेर खायला टाकायचं घरातूनच टाकायचं कुत्रा असलं तर आणि ती नारळ काय करायचं तसंच बांधून घ्यायचं तेव्हा झोपायच्या टायमाला झोपायच्या टायमाला बांधून घेऊन नारळ तुम्हाला आड्याला बांधायचं आड्याला म्हणजे किचन घराच्या मध्यभागी बांधून टाकायचं त्याला जर गुरु परत दुसऱ्या गुरुवारी पाच वाजता सहा वाजता परत तशीच पूजा करायची ती नारळ सोडून घ्यायचा खाली आणि ती आरळ त्यात दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला वाहते पाण्यात सोडून द्यायचं आहे असे तुम्हाला दोन गुरुवार करायचे दोन नारळ तुम्हाला व्हायच्या पाण्यात सोडून द्यायचे तिसऱ्या गुरुवारी जी तुमचा एक शेवटचा तिसरा नारळ जे राहणार आहे त्याची व्यवस्थित तुम्ही पूजा करून सहा महिने तुम्हाला तीन नारळ आड्याला ठेवायचं आहे सहा महिने झालं की परत तुम्हाला हीच प्रोसिजर परत अशी करायची परत तीन नारळ आणायचे तिची तीन दोन नारळाची पूजा करून तुम्हाला पाण्यात सोडायचं आणि एक नारळ परत आडायला ठेवायचं आहे असं का जर तुम्ही हे नारळाची दिवस जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला बघा चाळीस दिवसात तुम्हाला रिजेट बी येईल आणि तुम्हाला ही दुसरी कोण जी कोण नारळ देतात हे घरात नेऊन बांधा त्याच्यापेक्षा एक हजारो फट ही नारळ काम चांगलं करणार आहे हजारो फट कृपया करून तुमच्या तुम्ही हे घर घरच्या घरी स्वतः उपाय करा आणि कुठं जाऊन फसवाफसवी करून कोणाच्या जा हाती जाऊन पैसे दे जाते आपला टाइम जातो येळ जातो आणि आपल्याला रिझल्ट येत नाही आपण हताश होतो आणि मग वाटतं कुठंतरी ही गोष्टी चुकीच्या आहेत मग ही चुकीच्या गोष्टी नाहीत सर्व चांगल्या आहेत पण ह्याचे इधी मार्ग व्यवस्थित जाणकार माणसा व्यवस्थित केल्यानंतर तुम्हाला गुण बी यायला काही टाईम लागणार नाही हे पाहिजे साधा सोपा उपाय एकदा अजून एकदा लक्ष घेऊन ऐकाय मी सांगतो तीन नारळ आणायचे गुरुवारी त्यांची इधीवत पूजा करायची पहिल्या गुरुवारी एक नारळ पूजा करून घरात बांधायचा दुसऱ्या गुरुवारी तीन नारळ सोडायचा पाण्यात टाकून यायचा दुसरा बांधायचा दुसऱ्या गुरुवारी पूजा करून तीन नारळ परत पाण्यात सोडायचा तिसऱ्या गुरुवारी तीन नारळ पण कायम ठेवून द्यायचा घरात असं का जर तुम्ही प्रत्येक महिने सहा सहा महिन्याला जर करताय तर तुमच्या घरात सहा महिने आहेत जी तुम्हाला घरामध्ये आजारी माणसं पडते सुख समाधान नाही पैसा टिकत नाही वास्तु दोष आहे घरात जागेत दोष आहे जागा क्रास आहे जागा तुमचे दक्षिण दिशेला तोंड आहे पूर्व दिशेला तोंड आहे वारलागड तोंड आहे क्रास तोंड आहे ज जा, तुमची जागा क्रास आहे जागेचे दोष आहेत बाथरूमचा दोष आहे सर्व दोष जाऊन तुम्हाला त्या घरामध्ये सुख समाधाने आरोग्य नाव देऊन पैसे अडका टिकून एकदम आनंदी राहायला एकदम काही टाईम लागणार नाही म्हणून मी तुमचे तुम्ही स्वतः करा स्वतः केल्यानंतर तुम्हाला जर थोडा रिजेक्ट आला चांगलं वाटलं तर आवडेजून ही व्हिडिओ तुमच्या सर्व नातलागाला करायला सांगा कारण जेणेकरून सर्वजणांचा आपला फायदा व्हावा आणि कुठंतरी जगकल्याण व्हा असे ह्या हेतूनच ही व्हिडिओ बनलेला आहे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो लाईक करा आणि आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहेत चला राम राम